जय भीम. आज आपण भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या आदेशानुसार संपूर्ण देशभर जन आक्रोश आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेले आहे. सतरा बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व आंबेडकरवादी, आंबेडकर विचारावर प्रेम करणारे सर्व राजकीय पक्ष, संघटना या सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि सर्वांनी हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं मी भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा यांच्या वतीनं जाहीर आवाहन करत आहे.
या संस्थेच्या वतीनं दिनांक सतरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय स्तरावर जन आक्रोश आंदोलन मोर्चा डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर हे आंदोलन सुरू आहे आणि त्याचाच भाग म्हणून सातारमध्ये सुद्धा हे आंदोलन सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून हा मोर्चा सुरुवात होणार आहे. ह्या जन आक्रोश मोर्चाला सातारा जिल्ह्यातील तमाम सर्व बौद्ध बांधवांना तसेच आंबेडकरी विचारांचे सर्व ज्या पक्ष, सामाजिक संघटना, काही धम्मकार्य करणाऱ्या संघटना या सर्वांना या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करत आहोत. हा मोर्चा जो बिहारमध्ये जो बुद्धगयेला महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी, त्याचबरोबर बाबासाहेबांची जन्मभूमी महू आणि दीक्षाभूमी ही बौद्धांच्या आणि संस्थेच्या ताब्यामध्ये मिळण्याच्या संदर्भात हा जन आक्रोश आंदोलन मोर्चा यशस्वी करायचा आहे आणि त्यासाठी सर्व आंबेडकरी अनुयायांनी, सर्व बौद्ध बांधवांनी, समविचारी पक्षांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन पुन्हा एकदा मी Arun Pol trustee Buddhist Society of India मी करत आहे. आणि आताच्या ह्या का संदर्भामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले संस्थेचे जिल्हाध्यक्ष अशोकजी भालेराव, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष अरुणजी भोसले आणि महासचिव यशपालजी बनसोडे, त्याचबरोबर समता सैनिक दलाचे सर्व सैनिक आणि समता सैनिक दलाचे कमांडर ॲडव्होकेट आकाश कांबळे आणि त्याचबरोबर शांताराम वाघमारे, संस्कार गंगावणे, आमचे जाधव आणि अतुल डोंगरे हे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत या ठिकाणी. तरी सर्वांनी या जनाक्रोश मोर्चाला उपस्थित राहावं असं कळकळीचं आवाहन करीत आहे.